नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाकडून प्रजासत्ताक दिनानिमित्त महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे व याची अंमलबजावणी शाळा व शिक्षकांना करावी लागणार आहे. याबाबत परिपत्रक देखील निर्गमित झालेलं आहे. तर काय सूचना आहेत सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूया. महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाची पारंपरिक सुट्टी रद्द केली असून विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभिमानाची भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने राज्यभरातील सर्व शाळांना दिवसभर उपक्रम आयोजित करण्याचे निर्देश दिले आहेत. पारंपरिकपणे प्रजासत्ताक दिन हा ध्वजारोहण समारंभ आणि विविध कार्यक्रमांद्वारे साजरा केला जातो. उर्वरित दिवस विद्यार्थ्यांसाठी सुट्टी असते. तथापि शालेय शिक्षण विभागाने एकतीस डिसेंबर रोजी जारी केलेल्या परिपत्रकात सर्व खाजगी आणि सरकारी शाळांमध्ये देशभक्तीपर संकल्पनांसह पूर्ण दिवसांचे उत्सव आणि स्पर्धा आयोजित करण्याचे आदेश दिले आहेत. तर प्रजासत्ताक दिनी अनिवार्य उपक्रम. परिपत्रकानुसार या दिवशी देशभक्ती वाढवण्यावर आणि विद्यार्थ्यांना भारताचा इतिहास, संस्कृती आणि भविष्याबद्दल शिक्षित करण्यावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. उत्सवाचा एक भाग म्हणून शाळांनी संविधानाच्या प्रस्तावनेचे वाचन समाविष्ट केले पाहिजे. यावर महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी भर दिला. एन डी टी व्ही प्रॉफिटने दिलेल्या वृत्तानुसार शाळांनी किमान आठ देशभक्तीपर संकल्पना असलेल्या स्पर्धा आयोजित करणे आवश्यक आहे, जसे की प्रभात फेरी, काव्यस्पर्धा, वक्तृत्व आणि निबंध लेखन स्पर्धा, क्रीडाविषयक उपक्रम, नृत्य आणि चित्रकला स्पर्धा. राज्य सरकारने जिल्हा शिक्षण अधिकारी आणि निरीक्षकांना आदेशाचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश दिले आहेत. तर रविवारची सुट्टी रद्द. यावर्षी प्रजासत्ताक दिन रविवारी येतो. पारंपरिकपणे शाळांना पूर्ण सुट्टी असते. नवीन निर्देश प्रभावीपणे रविवारची सुट्टी रद्द करतात, ज्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस हा महाराष्ट्रभरातील शैक्षणिक संस्थांसाठी कामाचा दिवस अनिवार्य होतो. तर उपक्रमाचा उद्देश देशाच्या समृद्ध वारशाबाबत विद्यार्थ्यांची समज अधिक सखोल करणे आणि त्याच्या भविष्याबद्दल सामूहिक जबाबदारीची भावना वाढवणे हे सरकारच्या निर्देशांचे उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमांच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय अभिमानाची भावना निर्माण करू इच्छितो आणि त्यांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व समजेल याची खातरजमा करू इच्छितो, असे परिपत्रकात म्हटले आहे. दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी साजरा केला जाणारा प्रजासत्ताक दिन एकोणीसशे पन्नासमध्ये भारतीय राज्यघटनेचा स्वीकार करून सार्वभौम प्रजासत्ताक म्हणून देशाचा दर्जा मजबूत करतो.